की धनंजय मुंडेंनी देऊन टाका ना आता, थोड्या दिवसापुरता राजीनामा द्या ना. मेंबर ऑफ पार्लमेंटची चड्डी का काढतो म्हणजे काय वाक्य आहे ते? हे माज कशाचं आहे, मस्ती कशाची हे? आणि ह्याचं कर्ज कोणी उचललंय? सगळं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या शिफारशीवर हे तीनशे कोटीचं वाटोळं झालेलं आहे. सगळे बगल बच्चे हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे अं, पिलावळे सगळी. अशी टाळी वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते. हा, तृतीयपंथीयाकडून पैसे गोळा करतात. माणसाने, बीड जिल्ह्यातल्या माणसांनी जगायचं कसं हे सांगा ना मला तुम्ही. माझं म्हणणं आहे की ह्यांच्या राजीनाम्याचा संपूर्ण अधिकार हा अजितदादा पवार यांचाच आहे. अजितदादांनी त्या सांगितलं ना, स्वतः मी सुद्धा राजीनामा दिलेला दिलेला आहे, मी पाहिलेला आहे अजितदादांनी राजीनामा. आम्ही जरी विरोधी पार्टीत असलो तरी अजितदादांनी राजीनामा दिलेला पाहिलेला आहे. ज्यावेळेस एकाहत्तर हजार कोटीचा त्यांच्यावरती जास्त भ्रष्टाचार व्हायला लागला, एकाहत्तर कोटी, एकाहत्तर हजार कोटी, एकाहत्तर हजार कोटी याचा भडीमार झाल्यावर त्यांनी राजीनामा दिला. तसं माझं म्हणणं काय आहे की धनंजय मुंडेंनी देऊन टाका ना आता, थोड्या दिवसापुरता राजीनामा द्या ना. आणि तुमचा संबंध जर संतोष देशमुखच्या खुनामध्ये नाही आला, हे जे भ्रष्टाचाराचं आहे याच्यात नाही आला, तर परत पुनर्स्थापित व्हा ना तुम्ही. परंतु तुम्ही का चिटकून बसलाय त्याला? कशामुळे अलगद चिटकून बसलाय? आणि त्याच्यामुळे आमचे कुठं अजितदादाच्या पक्षाची पाहिजे तेवढी प्रसिद्धी होती, त्याच्यामुळे आम्हाला बी आनंद वाटतोय. कशाला प्रसिद्धी कोणाची होते याच्यात? सर्वाधिक जास्त फायदा धनंजय मुंडे यांनी राजीनामा न दिल्याचा कोणाला होणार आहे? तर तो माननीय अजितदादा पवार यांच्या पक्षाला होणार, असं माझं मत आहे.
त्यांना
सर्वाधिक जास्त फायदा
या अगोदर ज्या अं, तुम्ही अं, त्या तक्रारी दिल्या दिल्या होत्या किंवा जे आरोप केले, यावर मुख्यमंत्र्यांकडे आपण तक्रार केली आहे का आणि त्याच्यावर काही कारवाई झाली?
शंभर टक्के सगळ्यांच्या बाबतीत लेखी संतोष देशमुखच्या खून झाल्या खून प्रकरणापासून मी बिंदू नामावलीच्या बाबतीत पत्र दिले. मी जे जे अधिकारी लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतेत त्यांच्या तक्रारी दिल्यात, रश्मीजी शुक्ला मॅडमकडे दिल्यात, आता एसीबी कडे सुद्धा देणार आहे. सगळे पत्र रेडी आहेत. भास्कर केंद्रे म्हणले ना माझ्याकडे टायर नाही, भास्कर केंद्रेकडे काय काय आहे त्याचे सगळे पुरावे कुठून येतात मला? परळीतूनच येतात. मग ते सगळे जोडून देतो ना आता एसीबी कडे. सचिन सानप, अजून एक राठ बरेच आहेत ते. आणि हे खासदाराची चड्डी काढणारा ते बदली होऊन गेलेला कोण ते गणेश गर्जे मुंडे, गणेश मुंडे. मला एक सांगा, खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या पक्षाचा असो, पण मेंबर ऑफ पार्लमेंट आहे ना, मेंबर ऑफ पार्लमेंटची चड्डी का काढतो म्हणजे काय वाक्य आहे ते? हे माज कशाचं आहे, मस्ती कशाची? आणि मग ह्या असे तीनशे तीनशे कोटी रुपये मिळाल्यावर आणि त्याच्या आकाच्याच हातात सगळं काय असल्यामुळं मग संतोष देशमुख सारखे नाही होणार, महादेव मुंडे सारखे प्रकरण नाही होणार, तर काय होणार आहे? स्वतःच्या मतदारसंघात माननीय धनंजय मुंडे यांचं काय लक्ष आहे?
हे राजस्थानी मल्टीस्टेट का काय आहे, याच्यावर एफ आय आर झालेला आहे. कधीचा आहे हा? दोन हजार चोवीसचा एफ आय आर आहे. वीस एक हजार लोकांच्या ठेवी अडकल्या, तीनशे कोटी रुपयाच्या ठेवी बुडाल्या. हा, पंधरा महिने झालं, फक्त चेअरमन अटक आहे. कोण चेअरमनचं नाव काय? बियानी, एकटाच अटक, बाकी सगळे संचालक फरार आहेत. कस काय फरार राहते धनुभाऊ? म्हणजे महादेव मुंडेला मारणारे माणसं पंधरा महिने सोळा महिने फरार. तीनशे कोटी रुपये, ह्या तीनशे कोटी पैकी अडीचशे कोटी रुपये हे फक्त आणि फक्त परळी तालुक्यातल्या लोकांचे आहेत. हा, त्या अडीचशे कोटी रुपयांच्या ठेवी थांबल्या जवळजवळ पाच सहा लोक स्वतःचा जीव सोडून दिलाय त्यांनी. याच्याकडे बघायला धनंजय मुंडेला लक्ष नाही. हे जे पंधरा महिन्यापासून, मी आता एसपींना बी बोलणार आहे, आयजींना बोलणार आहे, पंधरा महिन्यापासून संचालक फरार कसं काय राहू शकतात? हे जे फरार, आणि एक शाळा आहे जणू ह्या चमूची, कॉलेज आहे, शाळा आहे, तिथून पैसे पुरवले जातात कोणाला? फरार आरोपींना. हे पोलिसांना सापडत नाही परळीतल्या किंवा बीड जिल्ह्याच्या पोलिसांना कसं काय सापडत नाही? हे फक्त चेअरमन, ते जे काय नाव त्यांचं, बियानी साहेब, एकटे स्वतः जाऊन बसलेत, बाकीचे सगळे फरार. अरे काय तारा माणसाने, बीड जिल्ह्यातल्या माणसांनी जगायचं कसं हे सांगा ना मला तुम्ही. हा, इकडं पाच हजार कोटीला अडकलेत ज्ञानराधा जिजाऊ, हा या मल्टीस्टेट. अजून एक कोणती लई आहेत महासाहेब आहेत. अरे ह्यांना लाजा वाटत नाही, जिजाऊंचं नाव देतात, महासाहेबाचं नाव देतात, ज्ञानराधा. अरे हे ज्ञानराधाचा हे कुठे आहे? हा, स्वतःच्या बायकोला तीन तीन आणि पाच पाच गाड्या बॉडीगार्ड लिहायला, गाडीच्या खाली उतरताना खुर्ची का काय ठेवायची ते बारकी स्टूल, मग गाडीच्या खाली उतरायची यांची बायको. अशा पद्धतीचे वागलेत लोक हे. आणि ह्याचं कर्ज कोणी उचलले? सगळं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या शिफारशीवर हे तीनशे कोटीचं वाटोळं झालेलं आहे. माहिती आहे का? मला माहिती, मी माहिती घेतली आहे. सगळं वाटोळं यांनी केलं, याच्यावर अजून प्रशासक नाही. पंधरा महिन्यापासून गुन्हा दाखल होऊन गेलाय, का प्रशासक येत नाही? धनंजय मुंडे साहेब का प्रशासक येऊन देत नाहीत का? तर हे पैसे घेतलेले तीन कोटी, दोन कोटी, पाच कोटी सगळे बगल बच्चे हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे अं, पिलावळे सगळी. आणि हे इतके खतरनाक आहेत हे हे काही लोक, म्हणजे मी सगळे नाही म्हणत, असे टाळी वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते. हा, तृतीयपंथीयाकडून पैसे गोळा करतात, म्हणजे हे खालचे कार्यकर्ते बरं का.
वाल्मिक कराडवर आरोप करताना मी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही असे सुरेश धस सांगत होते. मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांच्या पक्षातून होसल्या होत असल्याचे स्पष्टीकरण देखील ते देत होते. मात्र त्यांची आणि मुंडेची भेट झाल्याने सुरेश धस यांच्या भोवती संशयाचे धुके ताटले होते. आज गुरुवारी पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत थेट राजीनाम्याची मागणी केली आहे.
सुरेश धस यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी साहित्याच्या खरेदीमध्ये तब्बल तीनशे कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचे म्हटले आहे. तसेच अजितदादा पवार यांच्यावर जेव्हा सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, सातत्याने आरोप होत असताना त्यांनी राजीनामा दिला होता. धनंजय मुंडे यांनी देखील राजीनामा द्यायला हवा. धनंजय मुंडे खुर्चीला चिटकून का बसले असा प्रश्न देखील धस यांनी विचारला. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला तर त्याचा सर्वाधिक फायदा अजितदादांच्या राष्ट्रवादीलाच होईल असा दावा सुरेश धस यांनी केला आहे. धनंजय मुंडेच्या सोबत झालेल्या भेटीवर बोलताना सुरेश धस म्हणाले, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे भेटीबद्दल बोलताना आम्ही साडेचार तास भेटलो असे म्हटले होते. मात्र त्यांनी खुलासा केला की अर्धा तास ऐवजी ते चुकून साडेचार तास बोलले. मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी तीन चार वेळा हा खुलासा केला आहे. धनंजय मुंडे आणि माझी भेट फक्त वीस मिनिटाची होती असे देखील सुरेश धस म्हणाले. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताना म्हणाले, माझ्याकडे सर्व माहिती आहे. अंजली दमानिया यांच्याकडे सर्व माहिती नव्हती, तेव्हा तुम्ही त्यांना अर्धवट माहिती देत आहेत म्हणून अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याचे म्हटले आहे. आता माझ्यावर देखील शंभर कोटीचा अब्रू नुकसानीचा खटला दाखल करा, मी घाबरत नाही असे चॅलेंज सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना दिले आहे.